Hello friends, welcome to my channel Pooja's creation. आज पाहूया झुरळे पळवून लावण्यासाठी काही घरगुती उपाय. घरात अस्वच्छता आणि ओलसरपणा असल्यावर झुरळे येतात. झुरळांचे ठिकाण म्हणजे स्वयंपाकघर आणि स्टोअर रूम. बाजारात अशी अनेक उत्पादने आहेत की त्यांचा दावा आहे की त्यांचा वापर केल्याने झुरळ कायमचे नष्ट होतील, परंतु यामध्ये काही रसायन असे वापरतात ज्यांचा वापर करणे आरोग्यास धोकादायक होऊ शकतो. विशेषतः जेव्हा आपल्या घरात लहान मुल मुलं असतील, अशा परिस्थितीत हे काही घरगुती उपाय अवलंबावे. पहिला आहे तमालपत्र. तमालपत्राचा वापर केल्याने ह्याच्या वासामुळे झुरळे जातात. घराच्या ज्या भागात झुरळ आहे तिथे तमालपत्राची काही पाने हाताने मॅश करून टाकून द्या, तिथून झुरळे दूर जातील. तमालपत्र हातावर चोळल्याने तेल दिसेल. या तेलाच्या वासामुळे झुरळे निघून जातात. वेळोवेळी पाने बदलत राहणे. बेकिंग पावडर आणि खडीसाखर किंवा साखर याचा पण वापर आपण झुरळे पळवून लावण्यासाठी करू शकतो. एका भांड्यात समप्रमाणात बेकिंग पावडर आणि साखर घ्या. हे मिश्र बाधित भागावर शिंपडा. साखरेची गोड चव त्यांना आकर्षित करते. वेळच्या वेळी ते बदलत राहा. तिसरा आहे लवंगाचा वास. स्ट्रॉंग लवंगाचा वास देखील झुरळ काढून टाकण्यासाठी एक चांगला उपाय आहे. स्वयंपाकघराच्या कपाटात ड्रॉवर आणि स्टोअररूमच्या कपाटात लवंग ठेवा. या उपायामुळे झुरळ पळून जातील. तसेच रॉकेलचा वास. रॉकेलचा वास देखील झुरळांना पळवून लावतो. दुसरा आहे बोरॅक्स पावडर. ज्या ठिकाणी झुरळ आहे त्या ठिकाणी बोरेक्स पावडर घालून ठेवा. असं केल्याने झुरळ पळून जातात. ह्याची फवारणी करताना मुलांची काळजी घ्यावी. तर हे होते झुरळ पळवून लावण्यासाठी काही घरगुती उपाय. धन्यवाद.